उमेदवाराला सांगतो, मी कांग्रेस पक्ष म्हणून या ठिकाणी आहे, कांग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी आणि मी ज्या पद्धतीनं मला या ठिकाणी तालुक्यामध्ये तुमच्या सगळ्याच्या सहकार्यातून काम करायचं आहे त्या पद्धतीने मी परत आता जे काही तालुक्यातले दोन्ही सर्कलचे जे काही भाग आहे, मग नगरपंचायतीची निवडणूक आता या ठिकाणी लागेल. आमच्या शहरातली काही मंडळी आम्ही शहरातले त्या ठिकाणी बैठक घेतली, जवळपास शहरातल्या बैठकीला या ठिकाणी
माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी सर्व इच्छुकांना बोलावून आढावा बैठक घेतली आहे. या संदर्भात आपल्यासोबत माजी आमदार जवळगावकर साहेब बोलण्यासाठी आहेत. साहेब, आज आपण बैठक घेतली आहे आणि या ठिकाणी कामारी सरसम गटातील व शिरंजनी गणातील सर्व चारही गणामधील इच्छुक या ठिकाणी आले होते आणि यांना काय आपण आवाहन केलं?
नाही नाही आता निवडणूक म्हणलं की या ठिकाणी इच्छुकांची त्या ठिकाणी आपण इच्छुकाकडून त्यांचे नाव मागून घेतो आणि या ठिकाणी इच्छुकांनी आपल्या इच्छे इच्छे इच्छा या ठिकाणी व्यक्त केली आणि जवळपास दोन्ही गटामध्ये एक नऊ दहा नऊ दहा उमेदवारांनी या ठिकाणी आज उमेदवाराची मागणी केली. तीस तारखेला फॉर्म भरायचे आहेत. मला वाटते तीस तारखेपर्यंत अजूनही इच्छुक उमेदवार वाढतील. जवळपास दोन्ही गटामध्ये पंधरा वीस पंधरा वीस उमेदवार त्या ठिकाणी अजूनही त्या ठिकाणी इच्छा व्यक्त करतील. पंचायत समितीमध्ये सुद्धा अजून उमेदवारांनी या ठिकाणी फॉर्म तीस तारखेपर्यंत देतील. राहिला प्रश्न उमेदवाराच्या बाबतीमध्ये, प्रत्येकाने इच्छा व्यक्त केली, प्रत्येक उमेद प्रत्येकच उमेदवार या ठिकाणी सक्षम आहे. पण मला एकच या ठिकाणी सांगायचं आहे, जे काही समजा या गटामध्ये गाव आहेत त्या मला काही हे नवीन नाही. मला सगळ्या गावामध्ये गाव निहाय मी या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्याला नावानिशी या ठिकाणी ओळखतो किंवा ते मला माझ्यासाठी जीवापाड त्या ठिकाणी काम करतात. म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदी सुद्धा मी त्या प्रत्येक गावाच्या प्रमुखाकडून त्या ठिकाणी सर्वसामान्य मतदारातून त्या ठिकाणी मत आम्ही मागून घेऊ आणि लोकांच्या मनातून लोकांचं काय मत आहे त्या मतानुसार आम्ही त्या ठिकाणी पुढचं पाहू.
कामारी गटामध्ये सर्वसाधारण जागा आहे आणि गेल्या वेळेस आपल्या मातोश्री होत्या, यावेळी म्हणजे आपले काही घरी ठेवणारा असं म्हणजे चर्चा आहे राजकीय गटामध्ये, याबाबत आपले काय प्रश्न?
राजकीय गटामध्ये चर्चा असेल, लोकांचं मत घेऊन लोक जे काय म्हणतील त्यानुसार मी निर्णय घेईन.
साहेब, यानंतर हिमायतनगर नगरपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद, काँग्रेसमध्ये इच्छुकांचा म्हणजे संख्या वाढत आहे ते तुमच्या नेतृत्वामध्ये, आणि हिमायतनगर यानंतर आता जे आज राष्ट्रवादीमधून सुमठाणकर आज प्रवेश करत आहेत काँग्रेसमध्ये, म्हणजे जिल्ह्यामध्ये देखील काँग्रेसला इच्छुकांची हे वाढत आहे, याबद्दल आपण काय?
नाही नाही एक तर जे काही समजा काँग्रेस पक्ष सोडून काही दिवसासाठी पक्ष सोडून गेले होते त्यांना तिथे गेल्यानंतर असं जाण जाणीव झाली की बाबा कांग्रेस पक्षाशिवाय या राज्याला, देशाला पर्याय नाही. म्हणून आज बऱ्याच ठिकाणी ते स्वघरी त्या ठिकाणी पक्षाचे ध्येय धोरण ज्यांना त्या ठिकाणी मान्य आहेत. आज कांग्रेस पक्षाचा जर विचार केला, सेक्युलर पक्ष आहे आणि सर्व समाजाला त्या ठिकाणी घेऊन चालणारा हा पक्ष आहे आणि म्हणून प्रत्येकाचं त्या ठिकाणी आता कांग्रेस पक्षाच्या उमेदवारी मिळाली पाहिजे. ही मा हिमायतनगर नगरपंचायतीचा जर विचार केला, माझ्या मते आपल्याकडे दीडशे फॉर्मच्या जवळपास फॉर्म आले आणि अजूनही आले, म्हणून सगळ्याला वाटाले की कांग्रेस पक्षाची उमेदवारी भेटली पाहिजे. आज शहराच्या बाबतीमध्ये जे काही शहरामध्ये झालं, मी मोठ ठीक आहे, चांगलं झालं असेल काही वाईट झालं असेल, पण जे चांगलं झालं ते चांगलं माधवराव पाटलामुळेच झालं हे सगळ्या जनतेला माहित आहे. आणि काही गोष्टी समजा त्या ठिकाणी करत असते वेळेस चूक कोणाची होते, काम करणाऱ्याची चूक होते. हे करत असताना कुठं काही उणीव राहिली असेल हे मी नाकारत नाही, निश्चित ते सुद्धा मान्य करतो. पण हिमायतनगर शहराचा आज जे काही पूर्वीचं शहर आणि आताचं शहर जे बदल झाला असेल ते फक्त कांग्रेस पक्ष आणि माधवराव पाटलामुळे झालं हे मी त्या ठिकाणी ठामपणे त्या ठिकाणी सांगतो. म्हणून म्हणूनच उमेदवाराची ओघ जे काँग्रेसकर वाढली त्याचं एकमेव कारण जे लोकांना माहित आहे, मतदाराला माहित आहे, जे काही केलं काँग्रेसने केलं आणि जे काही करतील ते काँग्रेसच करेल. म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांची या ठिकाणी गर्दी होत आहे आणि साहजिक आहे. आणि त्या इच्छुकांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. जसं ज्याला उमेदवारी भेटेल त्या उमेदवाराचे सगळ्यांनी त्या ठिकाणी एका ताकदीनं त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा.
धन्यवाद. हे होते माधवमध्ये काँग्रेसला बळकट येणार असाही त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. धन्यवाद.